सोलापूर शहर महिला सुरक्षा कक्षाने 539 जणांचे संसार वाचविले; धनाजी शिंगाडे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील महिला सुरक्षा कक्षाने भरोसा कक्ष या वर्षातील 9 महिन्यात शहरातील 539 जणांचे संसार समुपदेशन व समझोता करून वाचविले. तसेच या महिला सुरक्षा कक्षात पुरुषांच्या सुद्धा तक्रारीचे सुद्धा अर्ज आहेत, हे सुद्धा समुपदेशन करून काढले आहेत, अशी माहिती महिला सुरक्षा कक्षाचे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांनी दिली. शहरात पती पत्नी तसेच सासू सासरा यांच्या घरगुती तक्रारी पोलीस आयुक्तालयातील महिला सुरक्षा कक्षात येतात, तेव्हा महिला सुरक्षा कक्षातील अधिकारी व कर्मचारी हे पती पत्नी व सासू सासरे या दोघांचे म्हणणे ऐकून घेतात व त्या दोघांचे समुपदेशन करून त्यांच्यात समझोता घडविण्याचा प्रयत्न करीतात. जर पती पत्नी दोघेही समजून घेणारे असतील तर महिला सुरक्षा कक्षाला दोघांचे भांडण मिटवण्यात यश येते. पती व पत्नीचा संसार वाचविल्याचे समाधान वाटते, असे शिंगाडे यांनी सांगितले. या वर्षात जानेवारी 2024 ते सप्टेंबर 2024 या 9 महिन्यात महिला सुरक्षा कक्षांकडे 1091 तक्रारी अर्ज आले होते. त्यात महिला सुरक्षा कक्षाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी 539 जणांचे समुपदेशन करून पती पत्नी यांच्यात समझोता करून त्यांचे संसार वाचविले. काही पती पत्नी अथवा सासू सासरे यांच्यातील वाद जास्त झाले अशा 251 जणांना कोर्टात पाठवण्यात आले आहे. ज्या पती पत्नींमध्ये समझोता होत नाही व ती पत्नी मला सासरी जास्त छळ होतो, मारहाण होते, सासरचे लोक माहेरून पैसे आणण्यासाठी तगादा लावते, अशा महिलांना सासरच्या लोकांची अद्दल घडवायची असते, अशा 228 केसेस संबंधित पोलीस ठाण्याकडे पाठवले आहेत, असे शिंगाडे म्हणाले. या महिला सुरक्षा कक्षात सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे, फौजदार करुणा चौगुले व पोलीस कर्मचारी असा 21 जणांचा स्टाफ आहे.